आज सकाळपासून कनक खूप उदास आणि काळजीत होती. आईने वारंवार विचारूनही तिने काहीच सांगितले नाही. ती सकाळपासून तिच्या खोलीत होती. आज तिने तिचा फोनही फारसा वापरला नव्हता. दुपारची वेळ होती. घरी जेवणाची तयारी चालू होती. सुशीला नुकतीच टेबलावर जेवण ठेवत होती. तेवढ्यात तिच्या घराची बेल वाजली. प्रेम, बघ कोण आहे दारात. सुशीला तिच्या मुलाला म्हणाली. थांब प्रेम, मी बघतो, असं म्हणत राकेश दरवाजाकडे निघाला. अरे प्रेमाजी, तुम्ही या, आत या. हसत हसत राकेशने हात जोडून वाकून प्रेमाला आत यायला सांगितले. तेव्हा सुशीला त्याच्या मागून आली होती. अहो प्रेमा, सगळं ठीक आहे ना? ये, तू योग्य वेळी आली आहेस. मी जेवणाच्या टेबलावर जेवण देत होते. सुशीला गोड हसत म्हणाली. हो, सगळं ठीक आहे. सुशीला, मी इथे जेवायला आलेली नाहीये. प्रेमा आत येताना थोडा उत्साह दाखवत म्हणाली. राकेशजींनी प्रेमाला प्रश्नार्थक नजरेने पाहत विचारले. प्रेमा तिच्या प्रश्नांची उत्तरे न देता म्हणाली, कनक कुठे आहे? हो, ती तिच्या खोलीत आहे. मी तिला आत्ता फोन करतो. पण तिने पुन्हा तोच प्रश्न विचारला. कनकचा उल्लेख होत असतानाच तीही तिच्या खोलीतून बाहेर पडून डायनिंग हॉलमध्ये येते. नमस्ते आंटीजी, कनक बोलली. हॅलो, ठीक आहे कनक, पण तू कालपासून सूरजशी का बोलत नाहीस आणि तुझा फोन बंद करून का बसली आहेस? प्रेमा कठोर स्वरात म्हणाली. आता प्रेमासह घरातील सर्व सदस्य कनककडेच बघत होते. हे बघ, सूरज खूप भावनिक आणि जिद्दी मुलगा आहे. जर तुमच्या दोघांमध्ये काही घडले असेल तर तुम्ही तुमच्या वतीने सॉरी म्हणा आणि बाजूला ठेवा. तुमच्या दोघांच्या लग्नानंतर मी लग्नासाठी चार आठवड्यांचा वेळ ठेवला आहे, जेणेकरून तुम्हा दोघांना एकमेकांशी बोलता यावे, जेणेकरून तुम्ही एकमेकांना ओळखू शकाल. असे नाही की तुम्ही तिथे रोज चिडत बसू शकाल. काय झालं कनक? आणि प्रेमा आंटी बरोबर? अहो, लहान मोठी भांडणं अनेकदा होतात जोडप्यांमध्ये. आता आमच्याकडे बघा ना, लग्न होऊन इतके दिवस झाले तरी तुझी आई रोज माझ्याशी भांडते. ती घेते तरीही मला सॉरी म्हणावे लागेल आणि प्रकरण मिटवावे लागेल. राकेश हसत हसत आनंदाने कनकला म्हणाला.
एवढं सोडा. अशा वेळी मुलांनाही हे उदाहरण देऊ नकोस. बेटा कनक, काही असेल तर सांग. उद्या तुझं लग्न फक्त सूरजशीच होईल. आम्हाला एवढं चांगलं मिळणार नाही मुलगा पुन्हा. प्रेमा दीदी बरोबर आहे. सुशीलानेही कनकला समजावण्याचा प्रयत्न केला. कनक, आम्ही हे आमच्या दोन्ही कुटुंबाच्या कल्याणासाठी म्हणतोय. लग्नाच्या निमंत्रण पत्रिकाही वाटल्या गेल्या आहेत. सर्व नातेवाईकांना कळले आहे. आता काही झाले तर त्यांना परावृत्त करण्यासाठी आम्ही काय म्हणणार? हे कल्याणासाठी आहे. आमच्या दोघांच्या घरच्यांचा नाकाचा प्रश्न आहे का? आणि आता प्रेमाने सुशीलाकडे पाहिलं. सुशीला, मी तुझ्यावर विश्वास ठेवून आमची मैत्री नात्यात बदलण्याचा प्रयत्न केला. पण ही कनक कालपासून सूरजवर रागवली होती. म्हणतोय की आई, मला माहीत नाही की तू माझ्यासाठी कसली अशिक्षित मुलगी शोधली आहेस. आता तुला सुशीला माहीत आहे, माझा सूरज चांगला शिकलेला आहे आणि वर की तो थोडा हट्टी आहे. जर त्याने एकदा नकार दिला तर तो त्याच्या वडिलांचे देखील ऐकणार नाही. आता तुम्ही त्याला सॉरी बोलून पटवावे लागेल. आता कनक काही बोलायच्या आधीच तिथे बसलेली कनकची धाकटी बहीण डॉली बोलली, दीदी, तिची काही चूक नसताना सॉरी का म्हणणार? मग तुम्ही आणि तुमचा मुलगा सूरजला सॉरी म्हणायला हवं. सगळे स्तब्ध झाले आणि आश्चर्यचकित झाले. का डॉली, काय बोलतेस? हो, मी बरोबर म्हणते. काल रात्री व्हिडिओ कॉलवर सूरज जी दीदीला तिचे सर्व कपडे काढून नग्न फोटो देण्याची मागणी करत होते आणि दीदीने हे सर्व शांतपणे सहन केले. आतापर्यंत ती शांत होती आणि आईला मिठी मारली. प्रेमाजी, तुमचं म्हणणं बरोबर होतं की हा आम्हा दोघांच्या घरच्यांच्या इज्जतीचा आणि नाकाचा प्रश्न आहे.
पण आता विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे कोणाचं नाक कापलं जातं? तुमच्या कुटुंबाचा तुम्हाला वाटत असेल तर चांगल्या कुटुंबातील मुलीचे नग्न फोटो मागणे आधुनिक आणि सामान्य आहे. मग तुमचे अभिनंदन. आम्ही हे करू शकणार नाही. राकेशजींनी दोन्हीही हातांनी त्यांचे अश्रू पुसले आणि प्रेमासमोर हात जोडले. प्रेमा, सगळं माहीत असूनही तू नकळत असल्याचं नाटक केलंस आणि माझ्या मुलीला सॉरी म्हणायला इथे आलीस. पण हरकत नाही. तुझ्या मुलाच्या या कृतीवर तुझा मुलगा आहे हे सांगायलाही मी तुझ्या घरी येणार नाही. माझ्या मुलीसमोर तो म्हणाला. कारण मला अशा संकुचित विचारसरणीच्या माणसाला भेटायला आवडणार नाही. आता तुझा. प्रेमाला आता काहीच बोलता येत नव्हते. तिच्यासारखा चेहरा करून ती तिथून शांतपणे चालायला लागते. राकेश आणि सुशीला आता त्यांच्या मुलीला अभिमानाने मिठी मारतात आणि म्हणतात, अशा सुशिक्षित व्यक्ती असण्यापेक्षा अशिक्षित मूर्ख असणं लाखपटींनी चांगलं. तर मित्रांनो, ही गोष्ट कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.